निळ Nilapakharu हा ह्याच्या चॅनलवरती सदुसष्ट हजार सबस्क्रायबर आहेत आणि हा माझ्या चॅनलवर येऊन खूप घाण घाण कमेंट्स करत होता. एवढा त्यांनी त्रास दिला. आता जस्ट माझी लाईव्ह होती, त्या लाईव्हवरती येऊन त्यांनी एवढा घाण घाण कमेंट केल्या, डुक्कर तोंडाच्या, नालायका, सडक्या तोंडाच्या. हां, काय रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुला हे शिकवलं का? हे नाही शिकवलं, समजलं का? त्यांनी चांगलं शिकवून गेले. अरे रस्त्याने चालणाऱ्या माणस मुलांना पण त्यांनी स्वतःचा डबा उघडून देत होते आणि तू नालायका असल्या वाईट वाईट कमेंट्स करतोस. स्वतःची बायको व्हिडिओ बनवते, लेकरं बाळं आहे, सगळी फॅमिली कुटुंब आहे तुझा, तरी दुसऱ्या लेडीजला जाऊन तू अशा कमेंट्स करतोस का? आणि मला मला व्हिडिओ माझ्या कमे लाईव्हला येऊन मला धमक्या देतोय की व्हिडिओ ते टाकून बघ, मग कशा कशा कमेंट येतात बघ. हो का? तुझ्या धमक्या आहेत का मला? फुकटचा येऊन माझ्या चॅनलवर येऊन भुकतोयस कुत्र्या, तुला लाज वाटते का? हां, आणि मला सांगतोस माझ्या चॅनल येऊन तू रत्नागिरीची आहेस का कोकणातली आहेस, ह्याच्या तुझ्या बापाचं काय जातं रे? तुला काय घेणं देणं पडलं आहे? तुझं सदुसष्ट हजार सबस्क्राईब आहेत ना, ते बघ. अरे दोन दोन तीन तीन लाख सबस्क्राईबवाले खाली पडलेत, समजलास ना? सदुसष्ट हजार सबस्क्राईब उड्या मारू नको जास्त. तुझ्या बापाचं काय पाच पन्नास खाली नाही की माझ्या लाईव्हला येऊन काही बोलायला भुकायला कुत्र्या. तर बघा, Nilapakharu ह्या ह्या माणसाचं मी I D टाकते आणि हा माणूस माझ्या चॅनलवर येऊन खूप वाईट वाईट कमेंट्स करत होते. आम्हाला खूप त्रास दिला माझ्या चॅनलवरती येऊन व्हिडिओ माझ्या लाईव्हला. आणि मला म्हटला तुझ्या दम असेल तर मला ब्लॉक करून दाखव, असं करून दाखव, तसं करून दाखव. काय बेवडा आहे का, कोण आहे का, कुठला मग का ह्याचा आहे काय माहीत नाही मला. हां कुत्र्या, तुझ्या दम असेल तर येऊन दाखव की पुढं. रत्नागिरी याचे काय कुठले आहे ना, तर तुला काय घेणं पडलं नाही. तुझ्या दम असेल ना आमच्या ह्याच्यात येऊन दाखव फक्त, मग तुझी काय करायचं ते मी बरोबर करते. हां, स्वतःच्या बायका पोरांना सांभाळ आधी. स्वतःच्या बायका पोरांना रस्त्यावर सोडून उघड्यावर टाकून दुसऱ्यांच्या घरात दुसऱ्यांच्या बायका पोरांना बघायला जातोस का कुत्र्या? हां, बायल्या कुठला. आणि म्हणे मी जय भीमवाला आहे. असाच आहेस का रे? हां, नीट वाग जरा. कशाला उगाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खराब करतोयस? हां, Nilapakharu नाव टाकला नाही अजून. तुझ्या का बापाचं पाच पन्नास खाल्ले का रे? माझ्या चॅनलवर येऊन बिनकामाचं मा माझ्या मित्रांनो, माझ्या भावानो, बहिणीनो, हा माझ्या चॅनलवर येऊन बिनकामाचं त्रास द्यायला लागला बघा. बिनकामाचं वाईट वाईट कमेंट्स करायला लागला. हां, त्याला काही घेणं देणं नव्हतं तर येऊन उगाचच कमेंट्स केल्या त्याने. आणि तुला वाटलं मी तुला घाबरेन? मी कुणाला घाबरण्यातली नाही आहे. मी कुणाची पाच पन्नास खाल्ली नाहीत. मी चुकत नाही तर झुकत नाही, समजलं ना? स्वतःचा चॅनल असून सुद्धा असले धंदे करतोस का रे? हां, भाड.